जन्म जन्म पती शिव अनुरागा. माझे कितीही जन्म झाले तरी माझ्या जीवनामध्ये भगवान शंकरपती प्राप्त व्हावे. नाही का नाही? आपले बी मागतात की, आहे का नाही? त्या वडाचा दम घुटतय, आहे का नाही? मागते प्रत्येक जन्मामध्ये हाच पती मला पाहिजे. कशाला? त्याच्या डोक्यावर मिऱ्या वाटा आहे, त्याचा अर्धा पगार हिच्या मेकअपमध्ये गेला. हा, कठीण आहे. मला म्हणलं महाराज एक जण काकी बाया वडाला दोरे गुंडाळतात, कशाला? 7 जन्मापर्यंत तो पती प्राप्त होण्यासाठी. आपल्याला काही साधन आहे का हो 7 जन्मापर्यंत तीच पत्नी प्राप्त व्हावी म्हणून? मी म्हणलं येड्या बाबळीला गुंडाळ. बरं का? हा, पटत नाही पती पत्नीचं तरी सुद्धा आहे का नाही, हिनं केलं म्हणून तिनं, तिनं केलं म्हणून तिनं, तिला केलं म्हणून तिनं. हा, कठीण आहे. नवरा बायकोचं घरात पटत नाही. दोघा नवरा बायकोचं भांडण झालं बरं का, आणि काहीतरी कामानं त्यांना बाहेर जावं लागलं. आणि मोटरसायकल होती हिरो होंडा जुनी. कोणती होती का आई? Hero Honda. हां, बसला की पुढं हिरो, मागं होंडा. निघाले. निघाल्याच्या नंतर आता कोणीच कुणाला बोलना, शांत चाललं सगळं वातावरण. गाडी 10-5 किलोमीटरवर गेली की नेमकं त्या दिवशी पोळ्याच्या मुसवले होते आणि दोघं एकमेकाला बोलायला तयार नाहीत. आता म्हणलं, पत्नी म्हणली आता आपणच सरत घ्यावं, नाही का नाही? हां, मग हे म्हणले होय व. तर म्हणले काय? ते म्हणलं काय नीट बस. ते म्हणले राग गेला नाही वाटतं अजून, तुला काय सांगायचं ते सांग. ते म्हणले होय व. ते म्हणलं बोल. म्हणले हे सगळे जनावर सजवले तर आज काय हो? ते म्हणलं तुला माहीत नाही का? ते म्हणले मला माहीत नाही म्हणून तर विचारलं आहे. ते म्हणले भारतात राहतीस, महाराष्ट्रात राहतीस का पाकिस्तानात राहतीस? तिनं खाली मान घातली. त्यानं सांगितलं आज पोळा आहे. गाडी पुढे गेली 10-5 किलोमीटर. गेल्याबरोबर तिकडून एक म्हशीचा कळप आला. म्हशीचा कळप आल्यावर मग पुन्हा हिनं ग बसावं का? ते म्हणले होय हो. हां, ते बैल सजवले होते, गाई सजवल्या होत्या, पोळा होता. म्हणले म्हशीला सण नसतंय का एखादा? आता ह्याला तर तिचा अपमानच करायचा आहे. ते म्हणलं असतंय की. ते म्हणले कोणता? ते म्हणलं सकरात.
हिला मारलेहून मारलं झालं बघा. हिला वाटलं उगच तरी तोंड उघडलं. गाडी 2-4 किलोमीटर काकी पुढे गेली बरं का. ते म्हशीचा कळप गेला महागन, गाडी आई 2-4 किलोमीटर पुढे गेली, पुन्हा आला गाढवाचा कळप. आता तवा ही नग बसावं का? ते म्हणले तेव का तेव का तेव का तेव का तुमचे पाहुणे आले. ही 12 गावचं पाणी पिलेलं. ते म्हणलं राम राम सासरे बुवा. आता हिचा बाप.